HM GHATMATHA NEWS.
तुम्ही कामच करू ना, तुम्हाला मी हाईन तुम्ही जाईन.
अहो, कामं करतो, 100% करतो. कुणाला पण विचारा, कामाच्या बाबतीत आपलं काय नाही, कुठलं पण पेंडिंग ठेवत नाही काम. डेली येऊन आता खरसुंडीला जाऊन इकडं आणि
तडवळे गावातील गरीब शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी मनसे पुन्हा एकदा रस्त्यावर उतरली आहे. होय, महसूल विभागातील लाचखोरीचा थरकाप उडवणारा प्रकार आटपाडीत उघडकीस आला आहे. तलाठी अमीर मुल्ला यांनी एका गरीब कुटुंबाकडून अपक शेरा कमी करण्यासाठी थेट लाच मागितल्याचं उघड झालं आहे. आटपाडी तालुक्यातील तडवळे गावात ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तलाठी अमीर मुल्ला यांनी अतिशय गरीब शेतकऱ्याच्या मुलाकडून ओम गिड्डे नावाच्या तरुणाकडून सातबारावरचा आपक शेरा कमी करण्यासाठी थेट 2000 रुपयाची मागणी केली आणि त्यातील 500 रुपये घेतले सुद्धा. पण जिथं अन्याय होतो तिथं मनसे मागं हटत नाही. मनसे शेतकरी सेनेचे तालुका अध्यक्ष अमित गिड्डे यांनी तात्काळ धडक दिली. तलाठी अमीर मुल्ला यांना जाब विचारला आणि लाच स्वरूपात घेतलेले 500 रुपये गरीब शेतकऱ्याला परत देण्यास भाग पाडलं.
आणि हे असलं भोंगळ कारभार येतं ना तुमचं, मी अजून शेवट सांगतोय, परत जर असलं कोण दिसलं नाही मला, मी सहन करणार नाही, अजिबात बोलायला नाही साहेब.
आज बरोबर आहे तुमचं.
पेमेंट द्या त्याचं तुम्ही पहिलं पडा द्यायचं पेमेंट.
ते साईडला ठेवलं कुठं आहे?
आणि ते जर तुम्ही विलंब केला नाही सोमवारी तुम्ही मॅडम पैसे या यो पण येतोय, मी
हे कामाचं मारायला घेतलंय. मी पण जातोच, पण मारायलाच घेतलेला आहे मी. ह्याला साम पण म्हटलेलं, फेरफार देतो म्हटलेलं ह्याला मी.
पैसे दे सगळं दे.
थोडं असं साईडला ठेवलेलं असतं तर त्यांना नाही त्यांच्याकडे असलं तर त्यांच्याकडे आणून साईडला ठेवलेलं.
कोणाला कोणाला ठेवलं तुम्ही तिथं पैसे? कोणाला ठेवलं?
नाही सुट्टे कोणाला तरी द्यायला गेलं.
पैसे कोणाला? ए ए शर्मा, इथं कर बोला, कोणाला पैसे ठेवता तुम्ही? कोण आहे तो वाली? कोण आहे? कोणाला ठेवता मग?
नाही.
तुम्ही कसं
नाही नाही, आता जस्ट आता 5-10 मिनिटं दिलेले पैसे तुमच्याकडे असू शकतात ना.
नाही, आता त्यांच्याकडे दिलते सात बाराला उतारायला इकडे.
चला बाई तुम्ही, चला बाई, मी टाळ ठोकणार. चला चला बाई, टाळ ठोकत असतो मी. चला तुम्ही, तसला अजिबात वाढणार माझ्याकडे.
अहो, बरोबर आहे तुमचं.
तुम्ही तर जनतेचं सेवक आहे, आम्ही तुमचं नाही.
बरोबर आहे की.
तुम्ही असला धंदा करताय बी.
एक दोनच मिनिटं फेरफार देतो त्यांचा.
हे घे पैसे. तुम्ही कामच करू ना, तुम्हाला मी हाईन तुम्ही जाईन.
अहो, कामं करतो, 100% करतो. कुणाला पण विचारा, कामाच्या बाबतीत आपलं काय नाही, कुठलं पण पेंडिंग ठेवत नाही काम. डेली येऊन.
आता खरसुंडीला
या घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी तहसीलदारांना थेट संपर्क साधून तलाठी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच जिल्हाधिकारी सांगली यांनाही ईमेलद्वारे अधिकृत तक्रार नोंदवण्यात आली आहे.
अधिकाऱ्यांना सरकारतर्फे यांना पगार मिळत असून सुद्धा हे गोरगरीब शेतकरी व भरती करणाऱ्या मुलांना मुद्दामून अडवणूक करून त्यांच्याकडून पैसे उकळण्याचे काम करतात. आता गॅजेटचं काही गरज नसताना हे गॅजेट कर म्हणतात, तर मुळात हे गॅजेटची काहीच गरज नाही. इथे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा शाळेचे दाखले झेरॉक्सची प्रत जोडली त्या अर्जाला तर ते आपोआपचा शेरा कमी होऊन इथं नाव लागतंय. तरी सुद्धा हे अडवणुकीचं काम चालू आहे. तर माझं जिल्हाधिकारी आणि तहसीलदार मॅडम यांना एकच विनंती आहे की या महसूल अधिकाऱ्याची चौकशी करून ताबडतोब निलंबित करण्यात यावं व यांच्या सेवा पुस्तकात यांची नोंद घेऊन यांच्यावर कारवाई करण्यात यावी. अन्यथा
महसूल विभागातील ही लाचखोरी काही नवी नाही, पण यावेळी मनसेने थेट मैदानात उतरून लाचखोराला धडा शिकवला आहे. प्रशासनाने जर तलाठीवर अमीर मुल्ला यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई केली नाही तर मनसेने जाहीर केलंय, आटपाडी तहसील कार्यालयावर मनसे स्टाईलने आंदोलन उभारलं जाईल. आता पाहायचं आहे प्रशासन मनसेच्या या इशाऱ्याला किती गांभीर्याने घेतं, कारण तडवळे गावातील गरीब शेतकऱ्याच्या अश्रूमागे आता संपूर्ण आटपाडीचा आवाज उभा राहिला आहे.
HM GHATMATA NEWS.